राज्य सरकारतर्फे खेळाडूंच्या पुरस्कारांच्या रकमेत दहा पटीने वाढ. अमरावतीत एसटीच्या धडकेनं ऐंशी वर्षीय वृद्धाचा मृत्यू. केऱ्हाळा गावाकडे मार्गस्थ झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे फुलंब्रीत स्वागत. नांदगाव ते अयोध्या सायकल प्रवास करणाऱ्या युवकाचा नागरिकांकडून सत्कार. निवडणूक आयोगाकडून मतदार याद्यांचा सुधारित विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर. कोरोनाचा वाढता धोका लक्षात घेत लातूर वैद्यकीय महाविद्यालयाची रुग्णालय यंत्रणा सज्ज. येत्या बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नाशिक दौरा. नेहरू राष्ट्रीय युवा महोत्सवाला लावणार हजेरी. ठाकरेंची सून होणार बारामतीची खासदार, इंदापुरात झळकले भावी खासदार म्हणून बॅनर. मिरज येथील हॉटेल रिलॅक्स पॉइंटमध्ये सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पोलिसांचा छापा. अज्ञात चोरट्यांचा महावितरणाला झटका, एकशे तीस किलो तांब्याच्या तारांची चोरी.